तर हॉस्पिटॅलिटी क्षेत्रातील दिग्गज कंपनी असलेल्या OYOला सध्या सोशल मीडियावर जोरदार विरोधाचा सामना करावा लागतोय. खरं तर सध्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बॉयकॉट OYO हा टॉप ट्रेंडिंग विषय बनलेला दिसून येतोय. मग अशात रितेश अगरवालच्या नेतृत्वाखालील OYOने असं काय केलंय ज्यामुळे लोक त्याच्यावर तुटून पडलेत आणि बॉयकॉट करतात ते, तर याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरं तर सध्या ट्विटर असो किंवा फेसबुक किंवा सोशल मीडियाचा अन्य कोणताही प्लॅटफॉर्म, सध्या सगळीकडे बॉयकॉट OYO हा ट्रेंड सुरू दिसतोय. OYOचे मालक रितेश अगरवाल यांनी माफी मागावी अशी मागणीसुद्धा सर्व स्तरावरून केली जाते. खरं तर हे सर्व OYOच्या ते एका जाहिरातीमुळे होते जी हिंदी वर्तमानपत्रात अर्ध्या पानावर छापली गेली. तर OYOच्या या जाहिरातीमुळे आपल्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्याचं सोशल मीडियावर लोकांचं म्हणणे. मग अशात आता हे नेमकं प्रकरण काय, आता आपण हे पाहिलं तर खरं तर सोशल मीडियावर OYOच्या या जाहिरातीला अनेक संस्थांकडून तसंच सर्वसामान्यांकडून सुद्धा विरोध केला जातोय. खरं तर कपल्सना किंवा जोडप्यांना स्वस्तात खोल्या उपलब्ध करून देणारी कंपनी अशी OYOची ओळख आहे. मात्र आता ही कंपनी आपली हीच प्रतिमा बदलण्याच्या प्रयत्नात होती, ज्यात कंपनी आपली प्रतिमा सुधारण्यासाठी जाहिरातींवर मोठा खर्च करत होती. पण एका जाहिरातीमुळे त्यांचा हा डाव त्यांच्यावरच उलटलेला पाहायला मिळतोय. हा मग आता तो कसा? तर खरं तर OYOची ब्रँडिंग स्ट्रॅटजी आत्तापर्यंत तरुणांवर केंद्रित होती. आता कंपनीला तिचं हेच ब्रँडिंग कुटुंबासाठी अनुकूल अशी हॉस्पिटॅलिटी चेन म्हणून करायचं आहे. तर यासाठीच कंपनीने प्रादेशिक चालीरीती आणि श्रद्धांचा आदर करण्याच्या नावाखाली अनेक ठिकाणी बुकिंग घेण्यास आणि अविवाहित जोडप्यांना रूम देण्यास नकार दिलेला आहे. पण त्यांच्या एका जाहिरातीमुळे या मेहनतीवर त्यांच्या पाणी फिरलेलं पाहायला मिळते. पण मग अशात नेमकी जाहिरात काय, आता आपण हे पाहिलं तर हिंदी आणि इंग्रजी वृत्तपत्रांमध्ये छापलेल्या जाहिरातीमध्ये दिलेली टॅगलाईन आहे देव सर्वत्र आहे आणि OYOसुद्धा असं त्या खाली लिहिण्यात आलेलं आहे. तर यात खरं तर कंपनीला OYOच्या व्यापक उपस्थितीचा प्रचार करायचा होता, पण देवासोबत केलेली ही तुलना अनेक हिंदू समूहांना आवडलेली नाही आहे. यामुळेच धार्मिक भावनांचा अपमान झाल्यास सांगत त्यांनी विरोध सुरू केलाय. तर यात अनेकांनी तर OYOचा लोगो हा भगवान जगन्नाथ यांच्या डोळ्याशी आणि कपाळाशी जोडला आणि OYO छुप्या पद्धतीने हिंदूंच्या भावना दुखावत असल्यास सुद्धा ते म्हटलेले. आणि मग याच एका जाहिरातीमुळे सध्या OYOला Boycott केले जाते. दरम्यान OYOने यावर स्पष्टीकरण दिले. मग ते काय म्हणालेत हे पाहिलं तर जेव्हा सोशल मीडियावर विरोध वाढला तेव्हा OYO यांनी या प्रकरणावर स्पष्टीकरण दिलं. तर या जाहिरातीतून कोणाचीही धार्मिक भावना दुखवण्याचा हेतू नव्हता, पण धार्मिक पर्यटन वाढवणं हा आमचा उद्देश होता असं त्यांनी स्पष्ट केले. भारतातील धार्मिक विविधता आणि समृद्ध आध्यात्मिक परंपरांचा आमची कंपनी पूर्ण आदर करते असे सुद्धा याद्वारे त्यांनी सांगितले. पण अशात मग तुम्हाला काय वाटते, OYOची ही जाहिरात किती योग्य होती ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेट हे मिळवण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा.